Nawab Malik यांच्या संदर्भात पुढची बातमी आहे. नवाब मलिकांवरील गुन्ह्याच्या तपासाची माहिती द्या, उच्च न्यायालयाने पोलिसांना निर्देश दिलेत. वानखेडे यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. महसूल अधिकारी समीर वानखेडे यांनी rashtrawadi काँग्रेसचे नेते Nawab Malik यांच्या विरोधात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रतिबंध कायद्याअंतर्गत दाखल केलेल्या गुन्ह्याच्या तपासाबाबत माहिती देण्याचे निर्देश उच्च न्यायालयाने मुंबई पोलिसांना गुरुवारी दिले आहेत. वानखेडे यांनी पोलीस तपासाबाबत उदासीनता दाखवत असल्याने हे प्रकरण सीबीआयकडे वर्ग करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठाने गोरेगाव पोलीस ठाण्यामधील अधिकाऱ्यांना पुढील सुनावणीसाठी केस डायरीसह न्यायालयामध्ये उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. 2 आठवड्यामध्ये तपासाचा तपशील सादर करा असेही निर्देश न्यायालयाने दिलेले आहेत.